Welcome to Patil Kulkarni farms. नऊ तासाच्या जॉब पेक्षाही जास्त काहीतरी करायचं असं नेहमी डोक्यात होतं आणि एक लहानपणापासूनचं स्वप्न होतं शेतावर राहायचं.
बायको म्हणाली करायची शेती, करा मग. आणि त्याच्यातनं काय झालं मग, हे झालं.
आज आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक पटकन छोटासा ग्लिम्स की एक्झॅक्टली पाटील कुलकर्णी फार्म म्हणजे काय.
वन टू वन चला.
आमचं पूर्ण एकरेज फार्मचं बारा एकर आहे, त्याच्यात आम्ही पाच भाग केलेले आहेत. सो पहिला भाग आहे हे आमचं नॅचरल एक एकरचं पॉन्ड.
याच्यामध्ये आम्ही फिशिंग करतो. फक्त ते मी असा फिश टाकला गळ, आधे इधर जाते आधे उधर जाते, मेरे पीछे कोई आता ही नहीं. चला
चला पुढचा भाग बघूया. हे आमच्या फार्मचा दुसरा भाग आहे. सो तुम्ही बघू शकता की एक वेगळं कुरण काढून ठेवलेलं आहे.
आता मला सांग, कधी एकदा इकडे कधी तिकडे, नेमकं का असं करतो?
सो जनावरं तुडवून सगळी ते गवत जे आहे ते ग्रो करायला आपल्याला थोडा त्यांना वेळ द्यायला लागतो. तेव्हा आपण दोन भाग केलेले असतात, त्यालाच पॅश्चर रोटेशन म्हणतात इकडे युएस मध्ये. चला तिसरा भाग बघूया.
आता तिसरा भाग म्हणजे आमचा फार्म हाऊस.
इथेच आम्ही राहतो सुद्धा. चला,
चला.
हा आमचा चौथा भाग आणि माझा सर्वात आवडता, कारण का एकदम निसर्गरम्य लोकेशन आहे. पण हेच आमचं दुसरं कुरण पण आहे. चला रिद्धी सिद्धी बलदेवला पण भेटूया. रिद्धी सिद्धी बलदेव काय करताय?
सिद्धी बलदेव आवडी रोमियो ये इकडे.
चला, खूप छान वाटतं.
चला
आमच्या घरातून हे लोकेशन पण दिसतं, त्यामुळे त्यांच्यावर लक्ष द्यायला अगदी मस्त वाटतं. एका भागात हा आमचा गोठा आहे, सो इथे आम्ही त्यांना खायला देऊ शकतो. एक भाग आम्ही छोटी पिल्लं जेव्हा होतात बकऱ्यांची ते ठेवायला जागा केली आहे, ती इथे तुम्ही बघू शकता. असे वेगवेगळे गेट्स केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही पिल्लांना वेगळं करू शकतो. चला आपला पाचवा भाग बघूयात, जिथे मी सर्वात जास्त असते. पूर्ण वीकेंड मी आमच्या पाचव्या भागातच आहे. तुम्ही गेस केलंय बरोबर आहे. आमचं ऑर्गॅनिक गार्डन, आमचं ऑर्गॅनिक फार्म छोटंसं आहे, पण चला बघूयात.
चला.
या भागाची सुरुवात होते आमच्या ऑर्गॅनिक हनी फार्म पासून. सो मधमाशा इथेच जवळ गार्डनच्या फुलं पण लावतो आम्ही. सो त्यांना फार लांब जायची गरज नाही, इथल्या इथेच फुलं घेऊन आम्हाला मध तयार करून देतात. चला पुढचा भाग बघूया.
चला
भारताचा राष्ट्रपक्षी तो सुद्धा आहे आमच्या फार्मवर इथे अमेरिकेत, आणि यांची नावं आहेत तन, मन, धन आणि जन. हा आहे आमचा मन. मन इतका फ्रेंडली आहे, हो की नाही मन? ओळख झाली ना आता आपली सगळ्यांना? हॅलो मन, <laughs> ये मन ये.
तिकडे तिकडे दादा आहे,
तो बघा पोज पण देतो आणि गोल गोल फिरवून नाचून दाखवतोय.
नाचतो पण. तू मला डान्स शिकवतो का?
इतका ओळखीचा झालेला आहे तो आता की असा हातातून पण खातो. पण माझ्याकडे नाहीये राजा, काही खायला नाही आता. ओके, आता पिसारा फुलवून तू जा तिकडे.
सनला शोध.
हे अर्धा एकरची जागा आम्ही पूर्णपणे ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी वापरतो आणि आम्ही रिजनरेटिव्ह प्रिन्सिपलनी गार्डनिंग करतो, फार्मिंग करतो. सो आम्ही दाखवतो पटकन काय काय आम्ही लावतो. ही शंभर फीटची लाईन फक्त स्ट्रॉबेरीची आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर स्ट्रॉबेरी. हे completely organic, completely fertiliser free आणि सगळे स्ट्रॉबेरीज लगडलेले आहेत, नुसते लगडलेले आहेत आणि ह्याचा स्वाद सुद्धा इतका सुंदर लागतो. त्याचबरोबर भारताच्या आपल्या रानभाज्या त्या सुद्धा आम्ही इथे लावलेल्या आहेत. ही तुम्ही बघू शकता राजगिऱ्याची भाजी. इकडे शंभर फीटची रो आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वांगी लावलेली आहेत. चार पाच प्रकारचे लावले आहेत, इव्हन पांढरा वांग लावलेलं आहे. इथे सगळ्या प्रकारचे ढोबळी मिरची लावलेली आहे, इव्हन आपली तिखट जाड मिरची. सीझनल भाज्या ज्या गार हवेत येतात, इथे तुम्ही बघू शकता ब्रॉकली आहे. ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी कंपॅनियन प्लांट्स म्हणून आम्ही झेंडू लावतो, शेपू लावतो. कोबी बघा काय टवटवीत छान आलेला आहे. आणि जेव्हा शेतातली अशी ताजी ताजी कांद्याची पात घेऊन खाता येते, हा सर्वात आमचा आनंदाचा क्षण. या लोकल हवेत कुठले छान जास्त भाज्या येतील याचा अभ्यास करून आम्ही ही सगळी बाग फुलवतो. त्यामुळे ऑर्गॅनिक फार्मिंग करायला सोपं जातं. इथे काकडीचा वेल चढवायला असं मस्त पिरामिड केलंय. त्याच्याच बरोबर ग्रेन्स पण लावतो, अगदी कॉर्न, ज्वार, बाजरा हे सुद्धा ट्राय करून बघितलेत. बागेत आपलं ट्रेडिशन म्हणून असं मस्त तुळशी वृंदावन मातीनी आणि शेणानी सारवून बनवलेलं आहे. ह्या लोकल हवेत येणारे हे द्राक्षाचे वेल असे मस्त चढवलेले आहेत. काहीच दिवसात ह्याचे घड येतील. दरवर्षी एक एक्सपेरिमेंट म्हणून आम्ही नवीन भाजी लावून बघतो. ही पर्पल ब्रॉकली आहे. त्याचे रंग बघू शकता तुम्ही इथे कसे मस्त आहेत. आराम करायला असं मस्त आपलं एक भारताची आठवण म्हणून हे बाजलं पण आहे. असं गार वाटतं झाडाखाली बसलेलं, दमून बागेतून काम करून आल्यानंतर. घरी पेपर मॅशनी बनवलेली गणपतीची मूर्ती सुद्धा आम्ही ठेवलेली आहे. इतकं सुंदर वाटतं बागेत आल्या आल्या सुरुवात होते आमची गणपती बाप्पा मोरयानी. सुट्टीच्या दिवशी बागेतली अशी ताजी ताजी ऑर्गॅनिक भाजी घेऊन खरखर चिरून लगेच इथे चुलीवर बनवायला इतकी मजा वाटते. आणि त्या भाजीची चव जी मातीच्या भांड्यात बनवलेली आहे, एक नंबर.
एक नंबर.
गेले पंचवीस वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आता आम्हाला गार्डनिंगमध्ये आलेला आहे.
या वर्षीपासून आम्ही भाजी पण विकायला लागलोय. पण हेच आम्ही शेअर करायला, आमचं नॉलेज, आमचा एक्सपिरियन्स, त्यासाठी आम्ही फार्म टूर चालू केली आहे. सो एक आमचं जे सिम्पल विलेज टाईप लाईफ आहे ते आम्ही लोकांबरोबर शेअर करतोय. त्यामुळे नक्की व्हिजिट करा पाटील कुलकर्णी फार्म्स, अटलांटा. एअरपोर्टपासून आम्ही जवळच राहतो. आणि मग हे निसर्गरम्य ठिकाण जिथे तुम्ही असे सगळे गुरं चरताना बघताय, हवा खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि त्याचबरोबर आपले पूर्वज, आपले अँसेस्टर्स कसे जगत आहोत आणि आपण त्यांना परत कसा उजाळा देतोय हे तुम्हाला बघायला मिळेल पाटील कुलकर्णी फार्म्समध्ये.